नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 22 फेब्रुवारी 2025, रात्रीचे 9 वाजले. बघा, आज बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, म्हणजे 3 दिवसापासून कॉल येत आहे. तर कोणीतरी कदाचित सोशल मीडियावरती मेसेज टाकला आहे किंवा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्याने देखील त्यांच्या पेजवर टाकलं आहे पावसाची शक्यता आहे. आणि काही हवामान अंदाजक लोकांनी देखील मेसेज टाकला आहे. त्यामुळं आज मला हा व्हिडिओ बनवावा लागला, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले. तर बघा, पुढे परिस्थिती कशी असेल. साधारणपणे 4 दिवसापूर्वी मी SMS दिला होता मागच्या 4-5 दिवसापूर्वी. तर हा हवामान बदलाचा हा मेसेज तुमच्यापर्यंत देतोय. सध्या परिस्थिती जर बघितली की भारताची इनसॅट 3DR या सॅटेलाईटची इमेज आपल्याकडे येत असते. तर इमेज बघा, साधारणपणे या स्वरूपामध्ये भारतामध्ये फक्त हिमालयाच्या रिजनमध्ये आणि इथे एक लो प्रेशर आहे. साधारणपणे रांचीच्या आसपास, भुवनेश्वरच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र त्या ठिकाणी बनलेलं आहे, तिथे थोडी पावसाची शक्यता आहे. बाकीच्या ठिकाणी इकडे कोल्हापूरकडे, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या आसपास ढगाळ वातावरण आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही स्वरूपात तसं काही वातावरण नाही आहे. परंतु बघा काय झालं की सध्या आपल्याकडे ढगाळ वातावरण तयार होत आहे. तसं जर बघितलं तर जे वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटनं सांगितलं होतं की साधारणपणे 1901 पासून ते 2024 पर्यंत, म्हणजे ह्या 125 वर्षामध्ये साधारणपणे 2025, जानेवारी 2025 हा महिना सर्वात उष्ण राहिला आणि 2024 हे वर्ष देखील उष्ण राहिलं. एक नवीन नवीन रेकॉर्ड होत आहे आणि टेम्परेचर इतकं आहे. जर तसं बघितलं तर आज महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळं टेम्परेचर होतं, पण सरासरी महाराष्ट्राची जर टेम्परेचर काढलं ती 35 अंश सेल्सिअस आसपास टेम्परेचर होतं. आणि एवढं असताना देखील दुपारच्या जर तसं बघितलं की आज मी बाहेर होतो, म्हणजे तर जेव्हा शेतात काम करत होतो तेव्हा लक्षात आलं की टेम्परेचर 35 अंश सेल्सिअस आहे, पण UV index मात्र 10 वर आहे. आणि त्याच्यातून जे सूर्याकडून येणारे जे काही अल्ट्रा वेव्ज आपण त्याला म्हणतो, अल्ट्रा व्हायोलेट किरण, तर ते अतिशय उष्ण आहे. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी जे लोक आजारी देखील त्या ठिकाणी पडताय, तर ह्या उन्हाचा त्याला म्हणतो की UV रेजचा इफेक्ट त्या ठिकाणी होत आहे. बघा, पावसाचा पुढच्या परिस्थिती कशी असेल हवामानाची ती आपण त्या ठिकाणी बघूया. बघा मित्रांनो, आपल्याकडे जेव्हा पावसाळा संपतो साधारण तो ऑक्टोबरच्या आसपास एकदा संपल्यानंतर तो दक्षिण भारतात असतो 3 महिने आणि हिमालयावर त्यावेळेस पश्चिमी विक्षोभ येत असतात. ह्या बाजूचा हा जो 5000 किलोमीटर जर आपण त्या बाजूला गेलो तर हा ही पश्चिम बाजू, तर या ठिकाणी आफ्रिका खंड, युरोप आणि अमेरिका याच्यामध्ये इटली, ग्रीस, रोमानिया, तुर्की, सिरिया वगैरे हे जे देश आहे याच्यामध्ये एक भूमध्य समुद्र आहे आणि इथे हाय प्रेशर एरिया नेहमी असतो. इथं काय होतं, क्लाउड त्या ठिकाणी ह्या समुद्राच्या आजूबाजूचं ग्रीनलँड, फिनलँड हे देश जे आहे त्यांचं टेम्परेचर हे 40 अंश सेल्सिअस मायनस असतं, कारण 20 अंशाच्या वरती जे टेम्परेचर असतं ते अतिशय कमी असतं. आणि इथे काय होतं, बादल उठतात आणि ते पूर्व दिशेला फ्लो करतात, म्हणजे हिमालयाकडे येतात आणि हिमालयावर येऊन ते त्या ठिकाणी आपल्याला बर्फबारी ते देत असतात. तर ह्या पश्चिमी विक्षोभ हा सतत चालू असतो बघा, पण ते ॲक्टिव्ह कधी जास्त होतो, ऑक्टोबरपासून तर मार्चपर्यंत अतिशय ॲक्टिव्ह असतो. आणि मार्चनंतर काय होतं की इथले प्रेशर कमी होतं खालचे विषुववृत्तीय भागातले, आणि आपल्याकडे जून महिन्यात साधारणपणे ही जी इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन जी लाईन असते ती मी स्क्रीनवर देखील बघू शकता, तर ती लाईन वरती सरकते, म्हणजे इकडे प्रेशर हिमालयाच्या भागातले प्रेशर इकडे खालची जी बेल्ट आहे ITCZ तो वरती सरकतो, त्यामुळे हे जे 20 अंश सेल्सिअसच्या पलीकडे 20 ते 40 अंशाच्या मध्ये असलेले जे काही वारे हे कमी होतात. म्हणजे साधारणपणे मार्चपासून ते ऑगस्टपर्यंत हे कमी असतात. पश्चिमी विक्षोभ हिमालयावर येतात पण ते वीक असतात. परत एकदा ऑक्टोबरपासून ते मार्चपर्यंत ते सुरू होतात आणि त्यावेळेस आपल्याकडे हिमालयावर हिमपात होत असतो, त्याच्यामुळे आपल्याकडे थंडी येत असते. तर सध्या जर बघितलं तर पुढच्या मॅपच्या आधारे आपण बघूया. आता ह्या ॲनिमेशनद्वारे किंवा ह्या मॅपच्या आधारे आपण जर बघितलं तर बघा कसं दिसतं की हिमालयाच्या ह्या भागामध्ये बघा सतत पश्चिमी विक्षोभ असतात. मी जे बोललो की भूमध्य समुद्रातून ह्या बाजूला पश्चिमी विक्षोभ हे सतत येत असतात आणि इथे बर्फबारी देतात, तेव्हा वारा जो आहे तो वाऱ्याची डायरेक्शन एकदा जर बदलली तर त्यावेळेस आपल्याकडे थंडीची चाहूल त्या ठिकाणी लागते. पण जर बघितलं जर लानिना इकडे प्रशांत महासागरामध्ये लानिना सक्रिय आहे सध्या, आणि लानिनाची कंडिशन असताना WD देखील अधिक येत असतात, कारण पृथ्वी ही गोल असल्यामुळे सरळ त्याचा परिणाम संपूर्ण विश्वावरती पडत असतो. आता WD active आहे, त्याच्यामुळे काय होतं की WD गेल्यानंतर हवा उत्तर दक्षिण होते आणि परत थंडीची लाट येते. त्याच्यामुळं जो फॉरकास्ट होता की टेम्परेचर वाढणार, तर टेम्परेचर हे हळूहळू वाढतंय. टेम्परेचर ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे त्या मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये टेम्परेचर 40 वर जातंय. सध्या 38-39 कोकण किनारपट्टीतलं टेम्परेचर आहे आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आज 38 होतं. नाशिकच्या ज्या रिजनमध्ये संभाजीनगरपासून जालन्यापर्यंत टेम्परेचर आज 34-35 होतं. तर मराठवाड्याकडे तापमान विदर्भाकडे वाढायला लागलंय. कोकण किनार पट्टी देखील 38-39 वर गेलंय, आपल्याकडे कमी होतं. पण मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये तापमान हे 40 पर्यंत जाण्याची शक्यता असे मॉडेल सध्या दिसतंय. परंतु थंडी थोडीशी जे वाढायला पाहिजे होतं ज्या तुलनेत, त्या तुलनेमध्ये पश्चिमी विक्षोभ येत आहे, बॅक टू बॅक इथे हिमपात होतोय, त्याच्यामुळे थोडीशी डिले झालेली दिसते थंडी, म्हणजे थोडीशी उशिरा जाणार. आणि कांदा आणि इतर सगळ्याच पिकांना, गहू, हरभरे सगळ्या पिकांना थंडी ही पाहिजेतच, त्यामुळे गरजेची आहे तेवढी थंडी पण. किंवा द्राक्षावर देखील बर्निंग होत असते, अनेक समस्या असतात, त्यामुळे टेम्परेचर 15 मार्चपर्यंत देखील आपल्याकडे असं म्हणतात की होळी दांडी पौर्णिमा जी असते, दांडी पौर्णिमानंतर म्हणजे जुन्या लोकांची म्हण असते की मकर संक्रांतीच्या नंतर दिवस हा तिळतिळ वाढतो, जसे तिळगुळ आपण देतो ना, आणि दांडी पौर्णिमा ज्यावेळी येतो तो दांडी दांडी दिवस वाढतो. त्यांचे ते एक अभ्यास होता त्या लोकांचा, त्यांचे निरीक्षण होते की दिवस असा वाढतो. आता त्यांच्या ह्या ज्या विज्ञानाच्या प्रगतीमुळे सूर्य मकर वृत्तावरून कर्कवृत्ताकडे, विषुववृत्तावरून परत मकर, हे जे सायकल आहे हे त्यांना माहिती नव्हतं, पण त्यांची निरीक्षणं तरी ती अचूक होती की दांडी दांडी कसा सूर्य वाढतो, म्हणजे त्यांची ती निरीक्षणं होती आणि निसर्गही तसा बदलत होता. पण सध्या जर बघितलं तर आपल्याकडे आता हा जे ॲनिमेशन जर बघितलं तर पुढच्या 10 दिवसामध्ये ह्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बघा या उत्तर भागामध्ये आणि दक्षिण भागामध्ये हा जो ग्रे कलर दिसतो या ठिकाणी पावसाची शक्यता नाही, म्हणजे पुढच्या 10 दिवसापर्यंत तरी हा या मॅपनुसार पावसाची शक्यता दिसत नाही. जे मी सांगितलं होतं की भूमध्य समुद्र हा मेडिटेरियन सी म्हणजे भूमध्य समुद्र, वेस्टर्न डिस्टर्बन्स इथून येतात. ह्या पृथ्वीचा हा जो भाग आहे आर्क्टिक समुद्र, या ठिकाणी -40 टेम्परेचर असतं, त्या बाजूला क्लाउड इथून भूमध्य समुद्रातून उठलेली वाफ आणि याचे बाष्प असं कॅस्पियन आणि मेडिटेरियन सी या दोन्ही समुद्रातलं हे बाष्प इराणकडून आपल्याकडे, अफगाणिस्तानकडून हिमालयावर येत असतं. हा त्याचा तो मॅप आहे ह्या रिजनवर. हा फेनोमिना अनादिकालापासून पृथ्वीच्या याच्यापासून चालू आहे आणि याच्यामुळे थंडी आपल्याकडे ही येत असते. म्हणून ऋतू जो पॅटर्न आहे, ऋतूचा पॅटर्न मान्सून शिफ्ट त्याच्याचमुळे होत असतो. बघा ह्या मॉडेलनुसार असं दिसतं की साधारणपणे जे मान्सून आपण जे म्हणतो की साधारणपणे विषुववृत्तीय भागाकडून जर बघितलं तर ट्रेड विंड ही ह्या बाजूला वाहते. तुम्ही माझ्या जर व्हिडिओत पाहत असाल किंवा कुठल्याही मॉडेलमध्ये जर चेक केलं तरी ह्याच बाजूला फॉर्मेशन होतं आणि ह्या बाजूला जात असते ट्रेड विंड जी, कारण पृथ्वीची फिरण्याची गती ही ह्या बाजूला आहे, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी फिरते, म्हणून वारा हा त्याच्या विरुद्ध बाजूला नेहमी त्या ठिकाणी ट्रेड विंड वाहते. तर बघा ही ह्याच बाजूला फ्लो करते आणि ह्या अक्षामध्ये जसं तुम्ही उत्तरेकडे जाल तर ह्या ठिकाणी हा वारा ह्या बाजूला वाहतो आणि विषुववृत्त भागाला ह्या बाजूला वाहतो. साधारणपणे पुढच्या 7 मार्चपर्यंत ते 10 मार्चपर्यंत अशा कंडिशन्स आहे. हा जो हिरवा कलर दिसतो तो आपल्याकडे कुठेही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येत नाही. म्हणून एक अंदाज लक्षात घ्या. साधारणपणे बघा, आज 22 फेब्रुवारी आजपासून ते 15 मार्चपर्यंत जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात पावसाची शक्यता ही दिसत नाही. तर बघा, फक्त IMDने काय सांगितलंय की एक जो महाराष्ट्राचा दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. थोडे 24 तारखेला ढगाळ परिस्थिती दिसते, परंतु पावसाची शक्यता नाही, त्यामुळं घाबरण्याची त्या ठिकाणी गरज नाही. काय असतं की काही लोक जे व्हिडिओ टाकतात की जर त्यांची असं असतं की त्यांचं थंबनेल वेगळं असतं व्हिडिओचं, की पावसाची शक्यता आहे, म्हणजे त्यांना कदाचित त्या व्हिडिओमधून इन्कम वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात, त्यामुळे ते लोक काय करतात, वरती टाकताना हे टाकतात की पावसाची शक्यता, आणि मध्ये तर व्हिडिओ पाहिल्यानंतर मध्ये सांगतात की पावसाची शक्यता नाही. आपण तसं सांगत नाही, जे आहे ते रिअल कंडिशन त्या ठिकाणी सांगतो. त्यामुळे त्या फेक बातम्यांकडे दुर्लक्ष करा. 15 मार्चपर्यंत कुठल्याही पावसाची शक्यता ही दिसत नाही मॉडेल आधारित. फक्त ढगाळ वातावरण होत राहील, मात्र सध्या तरी टेम्परेचर देखील मेंटेन राहील 30 फेब्रुवारी साधारण 28 फेब्रुवारीपर्यंत. आणि मार्चपासून एकदा तापमान पहिल्या हप्त्यामध्ये वाढताना त्या ठिकाणी दिसत आहे. 4 मार्चपासून, 3-4 मार्चपासून टेम्परेचर हे वाढतंय. साधारणपणे एक जर विचार केला तर मार्च आणि एप्रिल महिना हा उष्ण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे विचार करा, जर टेम्परेचर 3500 पण UV index खूप वर गेला आहे, त्यामुळे बाहेर मी मागच्याही व्हिडिओत बोललो की बाहेर जाताना डोक्यावरती कॅप घ्या, अंगावरती व्यवस्थित वस्त्र घ्या आणि तरच याच्यात बाहेर फिरा. आणि हे मी नेहमी त्या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे बघा मित्रांनो की टेम्परेचर खूप वाढलंय आणि टेम्परेचर वाढल्यामुळे आपलं देखील संरक्षण करा आणि कुटुंबाचं देखील करा. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्या. धन्यवाद.